संबंध महाराष्ट्रामध्ये दबदबा आहे असा लक्षात घ्या. डावीला पाहला पिंटू शेठ पाटील उमरेकरांचा वजीर आणि त्यांच्या जोडीला पाहला स्वर्गीय पूजा बांधा चौधरी भिवंडीकरांचा गरुडा. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि गरुडची गाडी सुंदर गाडी आणि गणपत ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील महाराष्ट्रातला मुंबई केसरी आणि मुंबईचा महाराष्ट्र केसरी, एक मिनिट दादा, एक मिनिट, मुंबईचा महाराष्ट्र केसरी भव्य आणि दिव्य 2024 मधलं मुंबईतलं पहिलं गट सेमी आणि फायनलचं मैदान, ज्या मैदानाचं आयोजन केलं आदरणीय साईराज पाटील पिंपळास भिवंडीकरांनी, त्या मैदानामध्ये आदतचे गट वेगळे झाले, दुसऱ्याचे वेगळे झाले आणि ओपनचेही झाले, परंतु प्रथम क्रमांकाचा मान पटकवला हर्षभूषण शेठ मुठे, नयन जयराम शेठ मुठे, शिरगाव बदलापूरकरांचा आदत.
सुंदर गाडी पाहिली. मुंबईच्या महाराष्ट्र केसरी इतिहासामधला पहिला आदत किंग ठरला. आदत किंग 1 नंबरचा मानकरी ठरला. कुमारी परी प्राची परिषद भंडारी सोनारपाडा यांचा आदत किंग वरदान आणि त्यांच्या जोडीला पाहिला हर्ष भूषण मुंडे कुमार नया जयवशेठ मुंडे बदलापूर आणि भगवान शेठ लवटे मोरगाव मोरगावकरांचा महबूब. आजच्या मैदानातील मुंबई महाराष्ट्र केसरी 1 नंबरचे मानकरी.
आणि राजू पाटील,
विशाल शेठ गोयल तुर्भे यांचा वरदान.
आदतची सर्वात विक्रमी खरेदी आहे, परंतु आदतनं आज दाखवून दिलं, आदत असो, दुसरा असो किंवा ओपन असो, प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला.